जय जय स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे जय जय स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला एक खरोखर घडलेली सत्य घटना सांगणार आहे, जिथे मृत्यूसमोर उभा असतानाही समर्थांनी एका भक्ताला वाचवलं. ही गोष्ट ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल आणि मनात श्रद्धेचं बीज रुजेल. ही गोष्ट आहे संदीप नावाच्या एका तरुणाची. तो एका रात्री बाईकवरून गावाकडे जात होता. रस्ता सुनसान, गडद अंधार. अचानक एका वळणावर त्याच्या बाईकचा ब्रेक फेल झाला. समोर तीस फूट खोल दरी आणि काही सेकंदातच बाईक त्या दिशेने घसरू लागली. त्याला काहीच सुचेना. फक्त एकच शब्द त्याने घाबरत तोंडातून उच्चारला, स्वामी वाचवा. आणि त्या क्षणी चमत्कार घडला. बाईक दरीच्या अगदी टोकावर येऊन अचानक थांबली. संदीप खाली पाहतो तर काय, बाईकचा चाक एका लहानशा दगडावर अडकलाय, जे अशक्यच होतं. घामाने भिजलेला संदीप बाईकवरून उतरतो आणि मागे वळून पाहतो तर एका झाडाखाली एक वृद्ध तेजस्वी पुरुष उभा होते. केशरी वस्त्र, गळ्यात रुद्राक्ष आणि चेहऱ्यावर भयंकर तेज. ते शांतपणे हसले आणि क्षणातच गायब झाले. संदीप घाबरला. धावत तो घरी आला. दुसऱ्या दिवशी त्याला त्याच्या आजीने स्वामींचा फोटो दाखवला. तो म्हणाला, हो, हेच दिसले होते मला त्या दिवशी. स्वामी समर्थ. स्वामी कुठे आहेत हे आपण पाहू शकत नाही, पण श्रद्धा असेल तर ते संकटात आपोआप प्रकट होतात. तुम्हीही अशा प्रसंगी केवळ त्यांच्या नामाचा जप करा, ते तुमच्या मागे नक्कीच उभा राहतील. जर ही प्रचिती तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर व्हिडिओला लाईक द्या, तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि जय जय स्वामी समर्थ चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचाही एखादा असा अनुभव असेल तर कमेंटमध्ये जरूर लिहा. स्वामींची कृपा तुमच्यावर सदैव राहो. जय जय स्वामी समर्थ.